वर्ध्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा तडाखा बघायला मिळतोय. वर्ध्यामध्ये शनिवार सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू झालाय. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशी वर्ध्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. सेलू, समुद्रपूर तालुक्यामध्ये यामुळे कापूस पिकाचं मोठं नुकसान झालंय. वर्ध्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस. वर्धा शहरात आणि परिसरात पावसाच्या जोरदार सरी. वर्धा शहरामध्ये संततधार पाऊस असून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आलेले. सेलू तसेच समुद्रपूर तालुक्यात सोयाबीन आणि कापसाचं मोठं नुकसान झालंय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रमोद पाणबुडे यांनी, पाहूयात.
वर्धा जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून सततधार पाऊस सुरू आहे आणि जिल्हा प्रशासनाकडून 2 दिवसाची अतिवृष्टी सुद्धा देण्यात आली, घोषित करण्यात आली होती. आपण दृश्यामध्ये बघतोय की 2 दिवसाच्या पावसामुळे शेत पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस साचलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी असलेली सोयाबीन, पराठीचे जे पीक आहे ते जळण्याच्या आता मार्गावरती आहेत. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातले जे डॅम आहेत, जे धरण आहे, त्यांची सुद्धा पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांना सुद्धा जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पोटरा प्रकल्प असेल, लाल नाला प्रकल्प असेल, यांच्या सुद्धा दरवाजे काही प्रमाणात उघडलेले आहेत आणि जिल्हा प्रशासनाने आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच ज्या शाळा आहेत त्यांना सुद्धा आज शाळेला जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी देण्यात आलेली आहे. एकंदरीत आता मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांची जे काही कामे आहेत शेतीचे ते सध्या खोळंबली असली तरी पण शेतकऱ्यांमध्ये आता पावसामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र न्यूज, वर्धा.